सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला स्वामींची महिमा काय असते हे कळणार आहे. स्वामी आपल्या भक्तांवरती येणारे संकट कशा प्रकारे दूर करतात हे आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव अनिता जगताप. आज मी माझ्या जीवनातील सर्वात मोठा स्वामींचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप दिवसाची इच्छा होती अनुभव शेअर करावा, ती स्वामींनी आज पूर्ण करून घेतली. स्वामी भक्तांनो, 1999 साली आमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो आला. माझ्या मिस्टरांनी स्वामींचा फोटो आणला. त्यावेळेस स्वामी सेवा काय, कशी करायची काय, काही एक माहीत नव्हतं. कसं करायचं हे देखील काहीच माहीत नव्हतं. पण फक्त श्री स्वामी समर्थ महाराज यांना म्हणतात हे माहीत होतं. माझ्या मिस्टरांनी पंडितांना बोलून त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे केली आणि फोटोची स्थापना केली. त्यावेळेस मी फक्त महाराजांची तिथे फोटो पुसणे, त्यांना गंध लावणे, अगरबत्ती लावणे आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत असायची. अशी माझी रोजची देवांच्या पूजेबरोबर ह्या महाराजांच्या फोटोची देखील पूजा माझ्याकडून स्वामी करून घेत असायचे. त्या दरम्यान काय झालं ना की आम्ही जिथे राहत होतो तिथे आमच्यासमोर एक बाई होती. ती बाई खूप म्हणजे अशी छान स्वभावाची होती, पण तिला मूलबाळ काहीच नव्हतं. मग आमच्या घरी तिचं कायम कंटिन्यू येणं जाणंही असायचं आणि आमचंही असायचं. त्यामुळे चांगले संबंध हे तयार झालेले होतात. पण कधीही कुणावरतीही विश्वास ठेवू नये म्हणतात ना, तसंच माझ्या बाबतीत देखील झालं. मी तिच्यावरती खूप विश्वास ठेवलेला होता. पण एक दिवस काय झालं की असं मी स्वामींची पूजा करत होते. ज्यावेळेस मी स्वामींची पूजा करत होते त्यावेळेस मग मी कधीही त्यांचे खिसे उचकत नाही किंवा त्यांचं पॉकेट बघत नाही, कधीच मला ती सवयच नाही. मी कपडे जरी धुवायचे म्हटले ना तरी पण कधीच बघत खिसे उचकत नाही, बघत नाही. पण त्या दिवशी काय झालं मलाही माहीत नव्हती नाही. गुरुवार होता, मी स्वामींची पूजा करत होते, स्वामींच्या फोटोची पूजा केली आणि अचानक माझ्या मनामध्ये आलं की मी त्यांचा खिसा बघावा, खिशामध्ये काय आहे ते बघावं, असं माझ्या मनामध्ये आलं. त्यानंतर मग मी पूजा वगैरे झाली आणि म्हटलं माझ्या मनात असं का बरं आलं की यांच्या खिशामध्ये काहीतरी आहे म्हणून. म्हणून मी खिसे उचकण्यासाठी गेले, पॉकेटमध्ये बघितलं तर त्याच्यामध्ये मला एक चिठ्ठी सापडली.
आणि ती चिठ्ठी जी होती ती समोरच्या बाईने यांना दिली होती, यांना लिहिली होती. अक्षरशः तिने तिच्या रक्ताने ती चिठ्ठी लिहिलेली होती. हा प्रकार सर्व मी त्यांना विचारला. त्यावेळेस ते म्हटले, हे बघ, माझ्या मनात काही एक नाही आहे, मला गोंडस 2 मुले आहे, त्यामुळे मी असं काहीही भलतंसलतं करणार नाही. आता समोरच्याला मी थांबू शकत नाही. मी ती चिठ्ठी बघितली, तिनं मला दिली, पण मी वाचलीसुद्धा नाही आणि काहीच नाही. त्यानंतर आमचे खूप भांडणं झाले, तिच्यासोबतही मी खूप भांडली. त्यानंतर मग आम्ही तेथून जाण्याचा निर्णय घेतला, आपण घर चेंज करूया असं मी म्हटली. आणि त्यानंतर मग आम्ही तेथून घर चेंज केलं आणि रूम ही स्वामींच्या मठाजवळच आम्हाला मिळाली. त्यामुळे स्वामींची सेवा ही आणखी वाढली आणि त्या बाईचा आणि आमचा काही कॉन्टॅक्ट राहिला नाही. ही फक्त स्वामींची माझ्यावरती कृपा झाली. आज माझा संसार व्यवस्थित आहे तो फक्त स्वामींमुळे हा आहे. हा खूप मोठं संकट आमच्या घरावरती आलं होतं. त्याच्यानंतर माझा मुलगा हा मोठा आहे, त्यानंतर मुलगी, माझा मुलगा हा 6 वर्षाचा होता त्यावेळेस त्याच्या किडनीचं ऑपरेशन झालेलं होतं. त्यामुळे त्याला मी खूप तळहाताच्या फोड्यासारखं जपलेलं होतं. आता त्याचं लग्नाचं वय झालं होतं, जॉबही होता, सेटल सर्व काही होतं, लग्न करायचं होतं आणि मुलगीही छान मिळाली, तीही देखील जॉब करत होती. सर्व काही व्यवस्थित, स्वामी कृपेने सर्व व्यवस्थित झालं, सर्व काही आनंदात चालू होतं. पण म्हणतात ना, या आनंदाला कुणाची तरी दृष्ट लागते, तसंच आमच्या घराला देखील दृष्ट लागली. माझी जी सूनबाई आहे ती 6-7 महिने झाले आणि माझ्या मुलाला म्हणू लागली की आपल्याला सेपरेट राहायचं आहे, मी इथे एकत्र राहणार नाही, घरात कुठलाही प्रॉब्लेम नाही. आता घर म्हटलं की भांड्याला भांडं थोडंफार लागतच असतं. आणि मी सासू असून मी सांगते की सून आल्यानंतर सासूबाईची अपेक्षा ही खूप वाढत असते. मुलीकडून एवढ्या अपेक्षा नसतात एवढ्या सुनाकडून अपेक्षा असतात. ही सर्वात मोठी सासांची चूक आहे. ती चूक नकळतपणे माझ्याकडूनही घडली होती, कारण ती जॉब करायची आणि घरी येऊनही तिला तो काम हे करावं लागत असायचं, त्यामुळे तिची दगदग होत असायची. त्यामुळे ती माझ्या मुलाला तिच्या मागं लागत होती. पण मी माझ्या मुलाला खूप तळहाताच्या फोडासारखं जपलेलं होतं. मला त्याला माझ्यापासून लांब अजिबात कुठे पाठवायचं नव्हतं. मग माझा हा घरामध्ये खूप वादविवाद होऊ लागले. त्यावेळेस मग मी स्वामींपुढे खूप रडायची, स्वामी असं करू नका, मुलीचं लग्न व्हायचं आहे, हे पाहुणे काय म्हणतील, इथले जवळचे लोक कसे म्हणतील, लग्न कसं होईल, एवढं एवढं कुटुंब आहे आणि त्याच्यात हे विभक्त व्हायचं म्हणत आहेत. त्याच दरम्यान माझे मिस्टरही एक्सपायर झाले. आता तर कोणाचाच आधार नव्हता, मग काय करायचं. पण सुनबाईचं एकच चालू होतं की फक्त मला सेपरेट राहायचं आहे. त्या दरम्यान काय झालं, मग मी स्वामींचे 11 गुरुवार केले. स्वामींना विनंती केली की स्वामी, ही आमच्या घराची विभगणी हे तुम्ही थांबवा, मुलीचं लग्न व्हायचं आहे, काहीतरी करा म्हटलं स्वामी चमत्कार. त्यासाठी मी 11 गुरुवार तुमचे करते. माझे 11 गुरुवार देखील कंप्लीट होऊन गेले, पण तरीही मला काही एक अनुभव आला नाही. शेवटी जे व्हायचं तेच झालं. ते दोघंही सेपरेट राहण्यासाठी गेले, आमच्यापासून ते खूप लांब गेले. त्यानंतर आता ते महिन्यातून एकदा दोनदा घरी येत होते, पण असं पाहुण्यासारखं यायचं आणि जायचं एवढंच त्यांचं चालू होतं. त्यावेळेस मुलीलाही चांगलं स्थळ आलं. मग मी माझ्या बहिणीच्या घरी जागा भरपूर आहे तिथे तिचा साखरपुडा वगैरे केला आणि ते साखरपुडा वगैरे झालं आणि त्यानंतर सर्व काही व्यवस्थित झालं. आता मी एकटीच राहत होती. स्वामींची सेवा आणि मी. मुलाची आठवण तर फार यायची आणि तोही कधी कधी यायचा. त्यावेळेस त्यालाही देखील खूप वाईट वाटायचं असं त्याच्या चेहऱ्यावरून मला जाणवत असायचं. पण मी त्याला कधीच म्हटली नाही की तू इकडे ये किंवा मला तिकडे घेऊन जा, असं मी कधीच म्हटली नाही. त्यानंतर काय झालं की थोड्याच दिवस, एक वर्ष ते राहिले असतील. त्यानंतर एक वर्षानंतर त्यांना असे लोक भेटले, काय झालं मला नाही माहिती, आणि मला एक नातूही झाला. आता त्याला सांभाळण्याची खूप गरज होती. मुलाने मला बोलावलं, मी म्हटलं नाही, मी तिकडे नाही येऊ शकत, मला तिकडे नाही करमत, असं मी त्यांना म्हटले. त्यावेळेस मग त्यांनाच काय झालं नाही माहिती मला, मुलाला सांभाळण्यासाठी का काय कशासाठी नाही माहिती, की स्वामींनीच ते करून घेतलं मलाही माहीत नाही. तर सूनबाईंनीच स्वतः सांगितलं की आपण आता एकत्र राहूया, मला कळालं आहे माझी चूक म्हणे, की खरंच कुणास तरी आधार पाहिजे म्हणे, नाहीतर खूप हाल होतात, कारण आपलं माणूस असल्यावर ते वेगळंच असतं, असं ती म्हटली. आणि त्यावेळेस मुलाला देखील खूप आनंद झाला आणि ते पुन्हा माझ्याकडे राहण्यासाठी आले. ही फक्त स्वामींची कृपा आहे. आज आमचं घर हे खूप आनंदात आहे. ही फक्त स्वामी कृपेने. घरावरती खूप मोठे मोठे संकट याआधीही येऊन गेले, पण स्वामींनी सर्व काही संकट हे टाळले आहे. आज मी सकाळी 7 वाजल्यापासून ते दिवसभर मठामध्ये असते. माझा नातूही खूप स्वामींची सेवा करतो. ही फक्त स्वामींची कृपा आमच्यावरती झालेली आहे. मला असे स्वामींचे असंख्य अनुभव आहे. आता मी स्वामींची सेवा करायला बसले की दिव्यामध्ये दिवा लावल्याबरोबर लगेच फूल तयार होत असतं आणि त्यामुळे खूप छान वाटतं. सुनबाई देखील स्वामींच्या सेवेत आली आहे, मुलगाही स्वामींची सेवा करतो. त्यामुळे घरातील सर्व वातावरण हे स्वामीमय झाले आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी करतात, परीक्षा बघतात, पण योग्य वेळानंतर आपल्या मनासारखं सर्व काही करत असतात. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवून पूर्ण श्रद्धाभावेने स्वामींची सेवा करा. एक दिवस मेवा हा नक्की मिळत असतो. असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.